मनमाडला मोटारसायकल चोरणारी टोळी जेरबंद, 23 मोटरसायकल हस्तगत. मनमाड शहरात मागील काही महिन्यांपासून मोटारसायकल चोरी जाण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या घटनेची गंभीर दखल जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी घेतली व मनमाड पोलिसांना याबाबत सूचना केल्या. त्यानुसार गुप्त माहितीच्या आधारे आकाश राऊत याला चोरीची मोटरसायकल विकताना अटक करून त्याच्या इतर 3 साथीदारांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून तब्बल 23 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मनमाड शहर, नांदगाव तालुका व आजूबाजूला असलेल्या चांदवड, येवला, लासलगाव या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर मोटरसायकल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. याबाबत नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी सर्व पोलीस ठाण्यांना विशेष तपास मोहीम राबवण्यासाठी सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं विशेष मोहीम राबवली. त्यात अनेक ठिकाणी पाळत ठेवण्यात आली, सीसीटीव्ही तपासण्यात आले. यातच पोलिसांना सदर गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी नामे 1 आकाश सुभाष राऊत, राहणार विवेकानंद नगर, मनमाड, भाबडवस्ती, डोणगाव रोड, मनमाड येथे चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येत आहे अशी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळताच डीपी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ व त्याचे पथक असे बातमीच्या ठिकाणी सापळा लावून थांबले असता आरोपी यानं त्याच्या ताब्यात असलेली हिरो स्प्लेंडर कंपनीची काळ्या रंगाची असलेली मोटरसायकल घेऊन आला असता त्याच्यासोबत दुसऱ्या मोटरसायकलवर असलेले त्याचे साथीदार सद्गुरू शांतिगिरी गोसावी, डोणगाव रोड, मनमाड, समाधान काळे, राहणार बेजगाव, मनमाड, आकाश निकम, राहणार नांदगाव असे यांचे नाव सांगून जिल्ह्यामधून विविध ठिकाणी 23 मोटरसायकलची चोरी केली असल्याची कबुली दिल्यानं त्यांच्या ताब्यातून विविध ठिकाणाहून 23 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे. याबाबत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 223/2024 IPC 379 प्रमाणे 1/6/2024 रोजी गुन्हा दाखल आहे. नमूद गुन्ह्यात हिरो स्प्लेंडर कंपनीची काळ्या रंगाची MH 41 BJ 59 मोटरसायकलचे हँडल लॉक तोडून चोरून नेली होती, तीही जप्त करण्यात आली आहे. Maharashtra 24 news, Manmad.